नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपाबाबत एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की याच्या अगोदरचे कृषी मंत्री आणि आता सध्याचे आमदार धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून एक महत्त्वाचं पत्र मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या मा यांना देण्यात आलेले आहे आणि हे पीक विम्याच्या वाटपाबाबतचं पत्र आहे. तर मित्रांनो, आता हा पीक विमा कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होऊ शकतो, मुख्यमंत्री याच्यावरती काय ॲक्शन घेतील, उपमुख्यमंत्री अजित पवार याच्यावरती काय ॲक्शन घेणार आणि ॲक्शन घेतल्यानंतर पीक विमा वाटप होणार का, होणार तर कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा मंजूर झालेला आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा वाटप होणार आहे, जिल्हानिहाय शेतकरी संख्या आणि वितरित निधी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना पीक विमा भेटू शकतो, सर्वप्रथम जिल्हा यादी बघण्याचा प्रयत्न करूयात आणि नंतर कृषी मंत्र्यांनी दिलेलं पत्र काय आहे ते नंतर सांगूयात. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड, नांदेड जिल्ह्यातील आठ लाख शेतकरी. दुसरा जिल्हा आहे अहमदनगर, अहमदनगर जिल्ह्यातील म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन लाख सत्तर हजार शेतकरी. तिसरा जिल्हा आहे नाशिक, नाशिक जिल्ह्यातील एक लाख शेतकरी. चौथा जिल्हा आहे चंद्रपूर, चंद्रपूर जिल्ह्यातील पंच्याऐंशी हजार शेतकरी. पाचवा जिल्हा आहे सोलापूर, सोलापूर जिल्ह्यातील दोन लाख पाच हजार शेतकरी. सहावा जिल्हा आहे जळगाव, जळगाव जिल्ह्यातील एक लाख चाळीस हजार शेतकरी. सातवा जिल्हा आहे परभणी, परभणी जिल्ह्यातील सात लाखपेक्षा जास्त शेतकरी, पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर. याचबरोबर आठवा जिल्हा आहे वर्धा, वर्धा जिल्ह्यातील एक लाख नव्वद हजार शेतकरी. दहावा जिल्हा आहे नववा जिल्हा आहे नागपूर, नागपूर जिल्ह्यातील एक लाख सहा हजार शेतकरी. दहावा जिल्हा आहे जालना, जालना जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर आहे, चार लाख पस्तीस हजार शेतकरी आहेत. याचबरोबर अकरावा जिल्हा आहे गोंदिया, गोंदिया जिल्ह्यातील दोन हजार शेतकरी. बारावा जिल्हा आहे कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील सहा हजार शेतकरी. तेरावा जिल्हा आहे ठाणे, ठाणे जिल्ह्यातील एक हजार शेतकरी. चौदावा जिल्हा आहे रत्नागिरी, रत्नागिरी जिल्ह्यातील पाचशे शेतकरी. पंधरावा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जवळपास दोनशे शेतकरी आहेत. याचबरोबर पुढचा म्हणजे सोळावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जिल्ह्यातील सात लाख ऐंशी हजार शेतकरी. सतरावा जिल्हा आहे भंडारा, भंडारा जिल्ह्यातील वीस हजार शेतकरी. अठरावा जिल्हा आहे पालघर, पालघर जिल्ह्यातील अडीच हजार शेतकरी. एकोणीसावा जिल्हा आहे वाशिम, वाशिम जिल्ह्यातील दोन लाख नव्वद हजार शेतकरी. विसावा जिल्हा आहे बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्यातील साडेचार लाख शेतकरी. याचबरोबर एकविसावा जिल्हा आहे सांगली, सांगली जिल्ह्यातील अठरा हजार शेतकरी. बावीसावा जिल्हा आहे नंदुरबार, नंदुरबार जिल्ह्यातील पस्तीस हजार शेतकरी. तेविसावा जिल्हा आहे बीड, बीड जिल्ह्यातील सर्वाधिक म्हणजेच दहा लाख शेतकरी. याचबरोबर तेविसावा चौ चोवीसावा जिल्हा आहे हिंगोली, हिंगोली जिल्ह्यातील चार लाख त्र्याण्णव हजार शेतकरी, पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर आहे. याचबरोबर पंचवीसावा जिल्हा आहे अकोला, आणि अकोला जिल्ह्यातील दोन लाख नव्वद हजार शेतकरी. सव्वीसावा जिल्हा आहे धुळे, धुळे जिल्ह्यातील दहा हजार शेतकरी. याचबरोबर सत्तावीस जिल्हा आहे सत्तावीसावा जिल्हा आहे पुणे, पुणे जिल्ह्यातील अकरा हजार शेतकरी. अठ्ठावीसावा जिल्हा आहे धाराशिव, धाराशिव जिल्ह्यातील एक लाख पन्नास हजार शेतकरी. एकोणतीसावा जिल्हा आहे यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा विमा मंजूर आहे, तीन लाख नव्वद हजार शेतकरी आहेत. याचबरोबर तिसावा जिल्हा आहे अमरावती, अमरावती जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार शेतकरी. एकतीसावा जिल्हा आहे गडचिरोली, गडचिरोली जिल्ह्यातील तीन हजार पाचशे शेतकरी. बत्तीसावा जिल्हा आहे लातूर, लातूर जिल्ह्यातील एक लाख सत्तर हजार शेतकरी. अशा प्रकारे पीक विम्याचे वाटपाची यादी आहे. याचबरोबर आता कोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून माध्यमातून याचं वितरण होणार याची माहिती थोडक्यात घेऊयात. याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited, दुसरी विमा कंपनी ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी, तिसरी विमा company H D F C Ergo General Insurance Company Limited, चौथी विमा company Universal Sompo General Insurance Company Limited, पाचवी विमा company I C I C I Lombard General Insurance Company Limited, सहावी विमा विमा company S B I Life General Insurance Company Limited, सातवी विमा company United India General Insurance Company Limited, आठवी विमा company Reliance General Insurance Company Limited आणि नववी विमा company Cholamandalam M S General Insurance Insurance Company Limited. या नवही विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातल्या चौतीस जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार, पाच जिल्ह्यामध्ये अग्रिमचं वाटप आणि उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वाटप होणार. याच्या संदर्भातलं एक डिटेलमध्ये माहिती घेतली. परंतु मित्रांनो, आता कृषी मंत्री याच्या अगोदरच कृषी मंत्री राहिले, तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्याच्या वाट पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक पत्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांना पत्र दिलेलं आहे आणि यांना पत्र दिल्यामुळे मोठी ॲक्शन आता घेतली जाणार आहे आणि ॲक्शन घेतल्यामुळे आता पीक विमा वाटप करावाच लागेल. त्यामुळे ॲक्शन मोडवर हा पीक विमा वाटप होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या या डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत, कारण की या डिसेंबर महिन्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार, कारण की या डिसेंबर महिन्यामध्ये भरपूर याच्या अगोदर सांगण्यात आलं होतं की या दिवशी पीक विमा होणार, त्या दिवशी पीक विमा वाटप होणार, परंतु पीक विम्याचं काय वाटप झालेलं नाही आहे. परंतु आता पीक विम्याचं वाटप होणार आहे असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. कारण की कृषी मंत्री याच्या अगोदर राहिले धनंजय मुंडे सुद्धा आक्रमक झालेले आहेत. त्यामुळे या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात जवळपास आता कोणतंही अडचण येणार नाही असं मला वाटतंय. कारण की आता येणाऱ्या सोळा तारखेपासून हिवाळी अधिवेशन आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये पीक विम्याचा जे काही राज्य हिस्सा अनुदान असतं या नऊ विमा कंपन्यांना देण्यात येईल असं एक माहिती देण्यात आली आहे. आणि राज्य हिस्सा अनुदान दिल्याबरोबर या पीक विमा पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुद्धा या पीक विम्याचं वाटप होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. आता आपण जर पाहिलं तर अग्रिमचा पीक विमा सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर असेल, मूग असेल किंवा उडीद असेल या सर्व पिकासाठी पाच जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये हा हिंगोली जिल्ह्याचा समावेश आहे, नांदेडचा सुद्धा आहे, याचबरोबर लातूरचा, याचबरोबर इतर जिल्हे आपण पाहिलं तर यवतमाळचा आहे, जालनाचा सुद्धा आहे, परभणीचा सुद्धा आहे. या पाच जिल्ह्याच्या व्यतिरिक्त बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त दहा लाख शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केलेले आहेत. या दहा लाख शेतकऱ्यांपैकी जे शेतकरी पात्र आहेत जवळपास सात ते आठ लाख शेतकऱ्यांना हा पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा विमा भेटू शकतो. त्यामुळेच धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून महत्त्वाचं पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेले आहे. त्यामुळे या पत्रामुळे आता काय विचार आता या पत्रामुळे काय होईल, पीक विम्याचं वाटप होईल का किंवा नाही होणार, हे सुद्धा शेतकरी मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात जर काही नवीन अपडेट पाहिजे असेल तर कळवा, मी तुम्हाला नक्की तुमच्या जिल्ह्याची नवीन अपडेट देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.